Hello, welcome back to my channel. I hope तुम्ही सगळे खुश असाल, आनंदी असाल आणि स्वस्थ असाल. सो आजचा व्हिडिओ हा रँडम व्लॉग आहे. सो आज जे पण मी काय करणार आहे, I am gonna record. तसाही अर्धा दिवस संपला आहे, आता वाजले आहे 5:30. सो ऑलरेडी सायंकाळ झाली आहे. सो सायंकाळ म्हटल्यावर चहा तर हवाच. सो आता मी बनवणार आहे चहा. So let's go. So मी चहा बनवायला गेली, बट हे दूधच नासलं. सो जे आता दूध उरलं आहे त्याचं मी कलाकंद बनवणार आहे. सो दूध फाटल्याचं एक ॲडव्हान्टेज पण आहे की तुम्हाला कलाकंद मिळतो. सो बुरा होने के बाद भी कुछ अच्छा हो जाता है.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
सो माझा कलाकंद झाला आहे रेडी.
सो प्लॅन होता चहा आणि टोस्ट खायचं, पण नशिबात होता कलाकंद. Cheers.
Okay, so right now I have got ready, कारण मी आता बाहेर चालली आहे फॉर अ शॉपिंग, कारण आता एक फंक्शन आहे. सो त्या फंक्शनसाठी मला एकदम छोटीशी शॉपिंग करायची आहे. सो मी त्या शॉपिंगसाठी जात आहे. So come with me. So I am done with shopping. जे मला हवं होतं ते मला सगळं मिळालं आहे. So I am happy. So I show you my shopping. So ही साडी आहे आणि मी त्यासाठी ब्लाऊज हे कॉन्ट्रास्ट घेतलं. त्यांनी त्याचं सेम ब्लाऊज दाखवलं होतं, but I chose the contrast one. हा जो पण मी लुक और कॉम्बिनेशन डिसाईड केला आहे, I hope it will look good. So let's see. Right now I am little hungry, so I am having these makhanas. आणि रात्री जेवणात आहे बेसन भात, लिंबू मिरची आणि या तिळवड्या आहेत. तिळाच्या तिळवड्या असतात ज्या उन्हात वाळवून बनवतात आणि मग तेलात तळून खातात.
That's it. So I am ending this vlog here. I hope you like this video, and if you are not subscribed my channel yet, please subscribe, and I'll meet you in next video. Till then, bye bye.